हे महाराष्ट्रातल्या मराठी जनतेने कधीही सहन करून घ्यायचं नाही. असल्या फालतू लोकांबरोबर तुलना शिवाजी महाराजांची करणं हे शिवाजी महाराजांचा अपमान नाहीये का? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या देशामध्ये हे काय चाललेलं आहे? सतत छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणं चाललेलं आहे. आता भाजपचा एक खासदार आहे, तो खासदार काल लोकसभेमध्ये उठून उभा राहिला आणि म्हणायला लागला की म्हणे आपले आजचे जे पंतप्रधान आहे Narendra modi हे मागच्या जन्मामध्ये Shivaji maharaj होते. असला हा मूर्ख म्हणाला. काय म्हणाला एकदा मी तुम्हाला ऐकून दाखवते की माझ्या बारगड मतदारसंघामधील गिरिजा बाबा नावाचा एक संत आहे आणि ह्या संताने मला सांगितलंय की पंतप्रधान Narendra modi याचा पूर्वजन्म हा Chatrapati Shivaji Maharaj यांचा होता, त्यांचा दुसरा जन्म मोदी आहे. त्यामुळे या देशाला जगात सर्वात शक्तिशाली राष्ट्र करण्याच्या हेतूने ते काम करत आहे, असा हा माणूस म्हटलेला आहे. हे आपले खासदार आहे की कोणता बुवा बाबा आहे खरंच कळायला मार्ग नाही आहे. आता उद्या उठून कोणीतरी म्हणेल की आमच्या इकडे एक पीर आहे, त्या पीराने असं सांगितलं की Narendra modi हे मागच्या जन्मामध्ये औरंगजेब होते, असं म्हटलं तर चालेल का? याला काय वैज्ञानिक पुरावा आहे? उठून काहीही म्हणायचं. आणि ह्यांना येऊन जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांबरोबरच का तुलना करायची असते? किंवा असं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये यांनी जे काही केलं त्याच्या आधारावर यांना कुठल्याही प्रकारचं कौतुक मिळणार नाही असं दिसतंय, की काहीही असं दाखवण्यासारखं नाही आहे की ज्याचा अभिमान मिरवावा. म्हणून मग काय काढायचं, तर जे आताच्या जगामध्ये नाही आहे, मागच्या जन्मात होऊन गेलेलं आहे, त्या लोकांनी काहीतरी बाबा त्यांचंच यांच्यामध्ये अंश आहे असं सांगायचं, हे यांची जी आहे ती खेळी चाललेली आहे. आता तुम्हालाही माहिती असेल की याच्या आधी भाजपचेच एक खासदार होते अवधूत वाघ म्हणून, त्यांनी असं सांगितलंय की Narendra modi हे विष्णूचा 11वा अवतार आहे. हे बघा त्यांचं ट्विट, हे अजूनही त्यांच्या ट्विटरवर पिन करून ठेवलेलं आहे की हे विष्णूचा 11वा अवतार. मला असं वाटतं की ह्या भाजपच्या लोकांनी पहिल्यांदा एकदा त्यांचं त्यांचंच ठरवून घ्यावं की Narendra modi यांना विष्णूचा अवतार मानायचंय, Shivaji maharaj म्हणायचं आहे मागच्या जन्मातले, किंवा मागच्या जन्मात गौतम बुद्ध होतं म्हणायचंय, किंवा नेमकं यांना काय म्हणायचंय यांचं यांनी ठरवून घ्यावं आणि आपल्या घरामध्ये काय त्यांची आरती करायची असेल ती करावी. लोकसभेमध्ये ज्याच्यासाठी आमच्या टॅक्सच्या पैशातनं पैसा जातो तिथं असा वेळ खर्च करू नये. आता हा फालतू माणूस तर बोललेला आहे. याच्या आधी तुम्हाला माहिती असेल की Shivaji maharaj यांच्यासोबत सतत तुलना जी आहे ती करणं यांचं लावलेलं होतं. जसं की एका माणसाने ते पुस्तक काढलं, तुम्हाला माहिती असेल, त्याच्यामध्ये आज के शिवाजी Narendra modi अशा नावाचं पुस्तक आहे. म्हणजे त्यांना म्हणायचं आहे की बाबा हे शिवाजी महाराजांसारखंच कारभार करताय Narendra modi हे. आता जर खरोखर Narendra modi हे आपल्या या शिवाजी सारखे आहेत असं ज्यांना म्हणायचं असतं, किंवा मागच्या जन्मात बाबा Shivaji maharaj असते ना, तर ह्या Shivaji महाराजांनी देशाची अशी वाट लावली नसती. आता जसे की Shivaji maharaj जर का खरोखर आज हे असते, समजा Narendra modi जर का मागच्या जन्मात Shivaji maharaj यांना म्हणायचं असतं, तर Shivaji महाराजांनी असं वर्षभर आपल्या देशातलं एक राज्य जळू दिलं नसतं. सतत हे राज्य जळत होतं, हजारो लोकांची घरं जळलेली आहे, हजारो लोक मरण पावलेले आहेत आणि खूप तिथे नासाडी जी आहे ती चालवलेली आहे. शेवटी या मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली की माझं राज्य एक वर्षभर जळत होतं, याच्याबद्दल मुख्यमंत्री माफी मागतोय. म्हणजे काय आहे, Shivaji महाराजांनी हे होऊ दिलं असतं का? त्याच्यानंतर Shivaji maharaj जर खरंच असते तर ह्या ज्या 14,000 मराठी शाळा बंद होत आहेत या होऊ दिल्या असत्या का? Shivaji महाराजांनी मराठी भाषेचा केवढा गौरव केलेला आहे, केवढा सन्मान केलेला आहे, आपल्या राज्यकारभारामध्ये त्यांनी मराठी आणलेली आहे. किंवा Shivaji maharaj जर खरोखर असते तर ह्यांनी हे असा यांचा भाजपचा जो आहे तो कार्यकर्ता आहे <clears throat> ऑस्ट्रेलियामधला, हा कोण होता माहितीये का? भाजपचा तो प्रमुख होता ऑस्ट्रेलियामधला. ह्यांनी 5 महिलांवर बलात्कार केलेला आहे. हा Narendra modi यांचा खास, कायम ऑस्ट्रेलिया गेले की Narendra modi यांच्यासोबत भेटतात आणि आज तो मोकट आहे तिकडे. Shivaji maharaj जर खरोखर असते ना, हे असं होऊ दिलं असतं का हो? तुम्हाला माहिती आहे की यांनी Shivaji महाराजांनी स्वतःचेच रांजाचा पाटील आहे किंवा तो गड जिंकायला गेलेला पाटील आहे, ह्या दोघांना बलात्कार केला म्हणून कशी शिक्षा दिलेली तुम्हाला माहिती आहे. हातपाय तोडून टाकण्याची एकदा शिक्षा दिली, टकमक टोकावरून लोटून द्यायची. Shivaji महाराजांकडे अशा शिक्षा होत्या लोकांनी काही केलं तर. जर खरोखर हा माणूस Shivaji महाराजांचा आपल्याला हे समजतो, अशी डिग्री लपवली असती का हो? Shivaji महाराजांनी असं कधी खोटं बोललं का? म्हणजे 7-8 वर्षापूर्वी हा माणूस इंटरव्ह्यू मध्ये असं म्हणायचा की मी काही शाळेत वेळेत गेलेलो नाहीये, मैं कोई स्कूल में वगैरह नहीं गया, मैंने कोई पढ़ाई वगैरह नहीं की, आपको अगर लगता होगा तो, असं एका ठिकाणी म्हणतो. आणि जेव्हा लोक प्रश्न विचारायला लागले मग म्हणतो नाही नाही MA ची डिग्री घेतलेली आहे. मग डिग्री दाखवा म्हटलं तर म्हणतात की डिग्री नाही दाखवू शकत. पंतप्रधान आहात तुम्ही, इलेक्शन फॉर्म मध्ये जे जे तुम्ही लिहिलेलं आहे ते दाखवणं ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही बेडरूम मध्ये काय करता ह्याच्याविषयी कोणी विचारत नाहीये, कारण की तो तुमचा पर्सनल मुद्दा आहे. पण तुम्ही जेव्हा इथे असं काहीतरी इलेक्शन फॉर्म मध्ये लिहिता की माझ्याकडे ही डिग्री आहे किंवा माझ्याकडे इतकी संपत्ती आहे किंवा माझ्याकडे ह्या गाड्या आहेत, तर तुम्ही याच्यासाठी जबाबदारीने त्या गोष्टी डिक्लेअर करायला हव्या असतात. पण नाही, यांना दाखवायची नाहीये. कारण काय, एक तर डिग्री खरी नाहीये आणि ती दाखवली असती तर लोकांना कळलं असतं की बाबा यांची डिग्री तर फेक आहे. आणि कारण की त्याचा फॉन्ट वेगळा आहे. तेव्हाच्या काळामध्ये जेव्हा त्यांनी MA केलं असं म्हणतात, तेव्हाच्या काळामधला फॉन्ट खूप वेगळा होता. आणि अमित शहानी एकदा डिग्री दाखवली होती, अशी दुरून दाखवली होती, तर त्याच्यावरचा फॉन्ट एकदम वेगळाच आहे. तर हे लक्षात येतं. खरोखर जर Shivaji महाराजांसारखं जर का या माणसात काही असतं तर भारताला एवढं कर्जबाजारी केलं असतं का या माणसाने?
55 <clears throat> lakh कोटी इतकं कर्ज होतं भारतावर 2014ला, आता ते 214 लाख कोटीवर गेलेलं आहे. म्हणजे बघा कितपट वाढवलंय ह्या 10 वर्षामध्ये. म्हणजे 70 वर्षात जेवढं होतं त्याच्यात ह्यांनी तिप्पट केलेलं आहे 10 वर्षामध्ये. हे असं शिवाजी महाराजांनी खरोखर होऊ दिलं असतं का हो? शिवाजी महाराजांनी कशी असे हिंदू मुस्लिम दंगे भडकवले असते का? शिवाजी महाराजांचा अंगरक्षक होता इब्राहिम खान, शिवाजी महाराजांचा आरमार प्रमुख होता मुसलमान. शिवाजी महाराजांनी कधीही मुसलमानांना राजकीयदृष्ट्या संपवण्याचं काम नाही केलं जे यांनी केलेलं आहे. तर शिवाजी महाराजांचं जे काही आहे हे लोक सांगत असतात. नरेंद्र मोदी यांची तुलना सतत त्यांच्यासोबत करायची. अरे नरेंद्र मोदी नेमकं काय आहे हे पहिल्यांदा तुम्ही ठरवून घ्या. कधी त्या संबित पात्रांनी असं म्हटलं होतं की भगवान जगन्नाथ नरेंद्र मोदी यांचे फॅन आहेत, भक्त आहेत. म्हणजे जगन्नाथ छोटे आहेत आणि मोदी मोठे आहेत, कारण की जगन्नाथ भक्त आहेत, पाया पडतात. नंतर त्यांना माफी मागावी लागली. हे परत परत ज्या कल्पना आपल्यावर थोपवत आहेत याच्यावर खरोखर आळा घालायला पाहिजे. कारण जर का हे थांबवलं नाही ना आपण, उद्या म्हणतील की हे मागच्या जन्मात भगतसिंग होते, परवा म्हणतील मागच्या जन्मामध्ये हे आपले सरदार वल्लभभाई पटेल होते, किंवा मग मला असं वाटतं की शेवटी हेच म्हणतील की नाही नाही मागच्या जन्मातले नेहरू म्हणजे हेच आहेत नरेंद्र मोदी. कारण की शेवटी त्यांना नेहरू सारखाच ग्लॅमर हवाय, ते त्यांना मिळत नाही ही खदखद आहे. म्हणून नेहरूंना पहिले बदनाम करायचे प्रयत्न करायचे आणि मग ते होत नसेल तर मग सतत शिवाजी महाराजांना समोर आणायचं, जो की एकमेव राजा आहे या अख्ख्या भारतभरामधला, जो विकला गेला नाही, ज्याच्या पुढच्या पिढ्यांनी औरंगजेबाला या मातीमध्ये गाडलं, ज्या शिवाजी महाराजांच्या शौर्याचा आजही फक्त भारतात, महाराष्ट्रात नाही जगभरात नाव होतं. औरंगजेब दिल्लीपासून चालत आलेला होता, चाल करत एक एक प्रदेश पादाक्रांत करत आलेला होता, जिंकत आलेला होता. राजस्थानमधले सगळे राजे विकले गेले, गुजरातमधले राजे विकले गेले, मध्य प्रदेशातले राजे विकले गेले, मात्र महाराष्ट्रामध्ये या शिवाजी महाराजांचा पुत्र संभाजी महाराज, Shivaji maharaj याचे पुढच्या लोकांनी, तारा राणी यांनी या औरंगजेबाला याच्या पुढे जाऊ दिलं नाही. त्याला दक्षिणेकडे जायचं होतं, अखंड भारत खालपर्यंत जिंकायचा होता, हे होऊ दिलेलं नाही आहे. असे लोक हे होऊन गेलेले. एकदम नीतिवान राजा होता Shivaji maharaj. आणि आज हे जे नरेंद्र मोदी बरोबर तुलना करतायत, या माणसामध्ये खरोखर मला असं वाटतं की शून्य नीती आहे. नीती नावाची गोष्टच या माणसाकडे नाही आहे. कारण ती असती तर इतके भडकाऊ भाषण यांनी केले नसते, ती असती तर असला बदाबदा खोटं बोलत गेला नसता, ती असती तर नुसत्या ऍडव्हर्टाइजमेंटवर करोडो रुपये यांनी खर्च केले नसते. तुम्हाला दाखवते ऍडव्हर्टाइजमेंटवर यांनी किती खर्च केलेला आहे. फक्त 4300 कोटी पब्लिसिटीवर, 4300 कोटी फक्त पब्लिसिटीवर खर्च केलेला आहे. शिवाजी महाराजांना जर वाटलं असतं ना की आपलं राज्य बाबा कर्जबाजारी झालेलं आहे, कर्जामध्ये आहे, तर इथं स्वतःची शान मारण्यामध्ये खरोखर या माणसाने पैसे खर्च केले नसते, साधे राहिले असते, चारच कपड्यांमध्ये राहिले असते आणि म्हटलं असतं की नाही, पहिल्यांदा आपल्या देशाचा उत्कर्ष करायचा आहे, कर्जातून बाहेर काढायचा आहे आणि मग जे काही शान शौक करायची ती करायची. पण उठसूट शिवाजी महाराजांसोबत तुलना करणं लावलेलं आहे. हे महाराष्ट्रातल्या मराठी जनतेने कधीही सहन करून घ्यायचं नाही. असल्या फालतू लोकांबरोबर तुलना शिवाजी महाराजांची करणं हे शिवाजी महाराजांचा अपमान नाहीये का? हे बजरंग दलवाले का झोपलेत आता? कबरीमध्ये गाडला गेलेला औरंगजेब यांना उखडून काढायचंय, पण शिवाजी महाराजांसोबत तुलना करत असताना यांना कसं काय सहन होतं? डायरेक्ट म्हणतात की हे आजचे शिवाजी आहे. हे कधीही कुठेही कोणत्याही काळामध्ये कोणाच बरोबर तुलना होऊ शकत नाही. शिवाजी महाराजांची तुलना ही कोणी जर शरद पवारांबरोबर करत असेल तर त्यांनी थांबवावं आणि कोणी जर Narendra modi सोबत करत असेल तर त्यांनीही गप्प बसावं. बिलकुल शिवाजी महाराजांची तुलना ही कधीही कुणाशी करायची नाही. जेव्हा इथल्या रयतेला वाटेल ना की बाबा हा आपला राजा आहे, हा माझा राजा आहे, जेव्हा इथल्या जनतेला खरोखरच वाटेल की नाही हा सगळीकडे आनंद पसरवणारा राजा आहे, त्याच माणसाची होऊ शकेल तर होऊ शकेल. मात्र मला नाही वाटत अशी काही तुलना होऊ शकते. या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं मित्रमैत्रिणींनो, कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.